गेल्या सहा वर्षांपासून सावंतवाडी एस टी आगार उभारण्याचा प्रश्न रेंगाळला आहे. सध्या आगारात प्रवाशांची मोठी गैरसोय होत असताना गुरांच्या गोठ्यात असल्यासारखे सर्वत्र पाणी साचले आहे. बैठक व्यवस्थेवर देखील पावसाचे पाणी पडत आहे. जिल्हा एस टी परिवहन व्यवस्थापक अभिजित पाटील यांना भर पावसात दैनावस्था दाखवण्यात आली. सरकारचे लक्ष वेधण्यासाठी येत्या गुरुवारी अठरा जुलै दोन हजार चोवीस रोजी घंटानाद आंदोलनाचा इशारा माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांनी दिला आहे. यावेळी एस टी विभाग नियंत्रक सावंतवाडी बसस्थानकात प्रवासी राजा दिनाच्या कार्यक्रमासाठी आले असता सावंतवाडी एस टी बसस्थानकाच्या दुरावस्थेबाबत माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांच्या नेतृत्वाखाली प्रवाशांनी त्यांना जाब विचारत प्रश्नांचा भडीमार केला. साळगावकर म्हणाले, या प्रश्नी महाराष्ट्र सरकारचे लक्ष वेधण्यासाठी यापूर्वी आंदोलने छेडली आहेत. वर्षभर पाठपुरावा देखील करून देखील सरकारने लक्ष केलं नाही. प्रवासी, विद्यार्थी, शासकीय कर्मचारी अक्षरशः दुर्गंधीयुक्त पाण्यातून वाट काढत एस टी पकडण्यासाठी पळत असतात. ही स्थिती गेले सहा वर्ष अशीच आहे. सावंतवाडी बस स्थानक हे शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या निवासस्थानासमोरच आहे. या प्रश्नावर लक्ष वेधण्यासाठी अठरा जुलै रोजी घंटानाद करणार असल्याचे साळगावकर म्हणाले. सावंतवाडी बसस्थानकाची पुरती दुरावस्था झाली आहे. प्रवाशांना नरकयातना सहन कराव्या लागत आहेत. याला जबाबदार कोण, असा सवाल साळगावकर यांनी विभाग नियंत्रकांना विचारला. तर स्थानिक आमदारांचे असलेले दुर्लक्षच या परिस्थितीला कारणीभूत असल्याचा आरोप देखील त्यांनी केला.
पत्र पाठवलं. एक मिनिट. तुम्ही काय निर्णय घेऊ शकता? तुमच्याकडे काय अधिकार आहे आणि तुम्ही काय निर्णय घेऊ शकता सांगा मला.
तो नंतर विचार दाखवूया फक्त.
ही तातडीची कामं माझ्या लेवलला आहेत, मी मी माझ्या लेवलला पण
काय तातडीची कामं आहेत? तुम्हाला आजपर्यंत काय निदर्शन आलं तातडीची कामं आहेत ती? ही तातडीची कामं नाही आहेत.
कामं चालू केली.
जे प्रवाशांना प्रवास करायला मिळत नाही, जे चालायला मिळत नाही, खड्डे पडले, ते तातडीचं काम आहे आहे की नाही मला सांगा. मग तुमच्या अजूनपर्यंत निदर्शन आलं नाही ते?
आम्ही दोन वर्ष बोंब मारतो. आठ वर्ष नाही, आता तर दोन वर्ष म्हणजे रिपीट कळवलं.
आलं नाही काय सांगा? तुम्हाला इकडे डोकं वाजून कळवलं नाही डेपोची व्यवस्था काय आहे ती? कळवली नाही काय सांगा? होय की नाही मला सांगा. मग तुम्ही काय उपाययोजना केली?
प्रवास.
आता ब- आम्हाला भाऊ पावसात सगळ्यांना भिजून, सगळ्यांना वेठीस धरून तुम्ही हे कामं करणार आता पावसात, आणि पावसात हे खड्डे बुजवणार आणि राहणार खड्डे पावसात.
हो सर, नाले झाले जावे. एक वर्ष झालं, एक वर्ष.
हे नाले तयार झाले तुमची बेपर्वाईमुळे का? प्रशासनाची औषध तुमची बेपर्वाई, लोकप्रतिनिधी आहेत.
तुम्ही कधीच नाही होता एवढं.
प्रवाशांचे भोग आणि वस्तुस्थिती आज राज्य परिवहन महामंडळाचे डी सी म्हणजे विभागीय नियंत्रक यांना आम्ही या ठिकाणी दाखवले. आता पुढचं अक्षरशः नरक यातना ह्यामध्ये लोक भोगतायत, ही लोकांनी अधिकाऱ्यांनी बघितलीच. फक्त गेल्या वर्षी इथले आमदार आणि जे शिक्षण मंत्री आहेत त्यांनी गेल्या वर्षी आम्ही आंदोलन पुकार पुकारलं होतं, परंतु त्यावेळी त्यांनी म्हटलं होतं की त्यांची संस्कृती आहे, लोकांच्या वाढदिवसाला आंदोलन करणं ही त्यांची संस्कृती. परंतु गेल्या वर्षभरातही त्यांना आमच्या ह्या प्रवाशांच्या वेदना समजू शकले नाहीत. म्हणून यावर्षी अठरा जुलै रोजी ह्या घंटानाद या ठिकाणी करू का घंटानाद अशासाठी की दीपक केसरकर यांनी या प्रवाशांच्या वेदना स्वतः येऊन जाणून घ्याव्यात, एवढ्यासाठी या ठिकाणी घंटानाद उद्या अठरा तारखेला केला जाईल.